Welcome to the new vlog friends. माझ्यासोबत कोण उठले बघा, सोबत भाव्या. जस्ट थोड्या वेळानेच जसं मी चहा गरम करायला घेतला, भाव्या उठली आणि आता भाव्या खेळत बसले. मी विचार केलेला शांतपणे बसून आरामात जरा चहा पिन, दहा पंधरा मिनटं काहीतरी खाईल, नाश्ता करेल. शांततेत नाही, मस्ती मजाकमध्ये होईल, अजूनही जास्त एन्जॉय करेल मी आता भाव्याची कंपनी. भाव्या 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 ना. खाकरा हा पदार्थ आम्हा तिघांना पण, पूजाला पण, भाव्याला पण, मला पण इतका काही आवडलाय की आता हे आता मागवलेलं हे आता संपत आलं, तर परत पूजाने हा वाला मागवलाय. का तर जस्ट त्याचं आता तरी टेस्ट राहिली आहे ना, म्हणजे सारखं डोक्यामध्ये की असं वाटतं काही टाइमपास खाताना खाकराच खावा. आता अजून एक पॅकेट मागवलंय. एखादी गोष्ट अशी आम्हाला आवडलीच नाश्ता करताना, काही स्नॅक्स एखादा वगैरे, तर असं आहे की आम्ही ती सारखी सारखी मग घेत राहतो, ऑर्डर करत राहतो. है ना? तुला पण आवडला ना खाकरा? जस्ट काही फरक आहे फ्रेंड्स, मला असं वाटलं दोघं पण सेमच आहेत, पण हा मसाला खाकरा आहे आणि आता हा जो पूजाने ऑर्डर केलाय परत हा मेथी खाकरा आहे. तर हा पण ट्राय करायचा आहे, बस हा कडू नाही निघला पाहिजे, मेथीचा आहे तर. इतक्या लवकर कसं काय
इतक्या लवकर म्हणजे वाजलेत किती?
पूजा? तशी सव्वा सहा, सव्वा सहा, बाप रे, सहा पाचला झाली आज लवकर तू. उघडी आहे भाव्या, उघडी आहे भाव्या, उघडी म्हणून तिला दाखवू नाही शकत, कारण की तिच्या तोंडावरती खूप खुशी आहे. भाव्या पूजा लवकर आली आहे तर तिला भाव्याला दाखवलं उघड्या ह्याच्यात तर मग कमेंट्स ऑफ होऊन जातात आपले. काय इतकं लवकर कसं काय आज तुम्ही उजडलात?
किती घरात पसारा केला ते तुम्ही दोघांनी पण यार हर्ष.
खुश होते. अरे भाव्या खेळते पूजा, आता हे सगळे खेळणे मी काय करू खेळून,
साडेपाचलाच येणार होते मी.
मग का नाही आले?
साडेपाचला निघाले असेल तर मग मॅनेजरला दिसलं असतं नाही एवढं लवकर निघाले ही, काय काम केलं.
पण आज कसं एवढं लवकर झालेलं काम सगळं?
गणेश जयंती आहे ना, मग आता मी सर्व जेवण बनवणार, मोदक बनवणार, मग आपण मंदिरात जाणार.
ओके,
पम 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 पम
किती खुश होते ना मम्मा आल्यावरती. अरे आम्ही दोघं तुला घ्यायला येणार होतो, म्हणून आम्ही पटपट पटपट हिला पण आंघोळ घातली जस्ट. आणि तू नेहमी सव्वा सात साडेसातला येणारी पोरगी, म्हटलं चल हिला आता बनवलंय रवा, हिला भरवतो आणि तुला घ्यायला येतो. तू बापरे सहाला झाली तू तर आज. साडेसहा म्हणजे पंधरा मिनिटं पुढे आहे घड्याळ, इतकं लवकर आली यार तू तर. डोळ्यात गेलं तुला, डोळ्यात तुझी शपथ, डोळ्यात पूजा डोळ्यात लागलं त्याला डोळा.
इथे गेला इथे.
अरे तू का अजून तोडतेस का?
चहा जा, मी कुकर पण लावते.
वतायला चहा बनवलाच नाहीये.
हर्ष तू चहा नाही बनवला यार हर्ष.
कशाला तू साडेसात आठला येते, मी चहा आता बनवू सहा वाजता.
यार डॅडाला मार. मम्मा बा बा, हा ठीक आहे बा, ठीक आहे बा.
ती पप्पी घेते का तरी, का ते फक्त तोंड लावते?
बा असं करते. कर बा, बा कर, बा कर.
कसला बाय बेटा, करून आवाज येतो. हे घंटी मारल तोंडावरती, ते दात बीत पाडल.
हे ते त्यांचं काय केलंयस तू टेडीवाल्यांचं?
कोणाचं ते ब्लँकेट वाला ना, आज रात्री टाकू आठ नऊ वाजता.
मला मेसेजेस करतात हर्ष.
नको म्हटलं होतं कोलॅबरेशन्स, कारण की आपल्याला कंटेंट वेगळा ठेवायचा आहे, फनी ठेवायचा आहे आपला आपला. उगाच ब्रँडिंग वेंडिंग यांचं प्रमोशन करण्याच्या चक्करमध्ये आपल्याला आपला अकाउंट कुणाच्या तरी ह्याच्यासाठी नाही हे करायचं आहे ना. तर मॅमला जेव्हा जास्तच उत्सुकता झाली थोडीशी, कोलॅबरेशन्स रिक्वेस्ट येतात ते तर येतच राहतात, त्यांनी घेतलं लगेच. आता ती ब्लँकेट आहे चांगली, प्रोडक्ट्स चांगले आहेत, बट बाळ कितीसं वापरणार आहे. तर आपला अकाउंट आता थोडंफार कुठे हे रिस्पॉन्स द्यायला लागलंय, त्यातमध्येच ब्रँडिंग कोलॅबरेशन हे सगळं केलं तर मग आता सॉरी बोलून काय फायदा मला? हा हे मग काय झालं, घंटी मार डोक्यात.
कसला तरी आवाज येतोय,
कसला टक टक करून ना.
गाण्याचा आवाज येतोय. तुझा मोबाईल चालू आहेस का स्क्रीन पे?
स्क्रीन पे हे कोणतं नवीन ऍप्लिकेशन आहे?
<laughs> प्ले काहीतरी चालू आहे पण हर्ष.
खालतून बिलतून कोणाचा तरी फोन बिन चालू असेल. खाली फोन चालू आहे रे, तेव्हा तेव्हा तेव्हा
ए बापरे,
काय आलं
पडलास आता पायावर. हे
मग एवढं बसून घेतलंय तुम्ही पाठी लागून लागून.
त्याचा उपयोग तर करतोयस ना.
काय तू ते लावू तरी देतीस का? ते फळ्या लावून घेतल्यात भाव्याला इथे तिथे जायला येऊ नये म्हणून, फळ्याच लावण्यात येते पोरगी.
विंडो आम्ही बंदच ठेवतो, कारण का धूळ येते ना बाहेर आणि सगळी त्या डब्यांवर बसते, किचनवर बसते, म्हणून ते बंदच ठेवतो. मी आली का तेवढी ओपन करते ती, कारण का मला ते बंद बंद नाही आवडत.
अरे पण तूच बोललीस खिडकी बंद ठेवायची, चिपकली येते, धूळ येते, मग मी काय करू?
मी एवढं ठेवून गेली हर्ष चण्याचं ते हे.
काय मग मी खाल्लं, आता परत मी जेवणार आहे, माझ्यानंतर नाही जेवणार, उद्या जेवणार डायरेक्ट सकाळी.
काय यार, काय फालतूगिरी आहे यार हर्ष,
अरे पूजा खाल्लं ते थोडंसंच बाकी आहे. तुझं म्हणणं काय, जे बनवलं ते सगळं संपलंच पाहिजे एकाच टायमात.
मला अजिबात नाही आवडले.
मी ते चहा बनवतो.
तू तिला भरव, मी कुकर पण लावून घेते हातोहात.
किती कंटाळा येतो ना बा बाळाला भरवायचा. हा
भरवायचा कंटाळा नाही येत हर्ष, मी हातोहात कुकर पण लावून घेते आणि ते फोडणीला पण टाकते.
मग ठीक आहे चालेल. मग चहा ठेवतीये ठेवतीयस का? मी काहीतरी आणलं असतं मग स्नॅक्स.
ठेवून. अरे भाजी चप चपात्या सगळ्या संपल्या, मग चपात्या आणि ती भाजी खाऊन टाक, ते खाण्यापेक्षा बाहेरचं.
चपात्या दोन तीन आहेत. कसली मजा झालं.
मम्मा काय, मम्मा आली म्हणून मजा वाटते. भाव्याला आता मी जस्ट भरवून घेतो तिचं जेवण आणि मी जस्ट काहीतरी प्लॅन करतोय. होप सो ते सक्सेसफुल होईल. मी काय करणार आहे, जस्ट एक फुगा राहिला आहे तो त्या दिवशी आपण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केलेला, तो फुगा मी बस फोडणार आहे पूजाच्या इथं. बघू ती घाबरते किंवा डचकते किंवा भडकते जे काय ते. आणि ती भडकली तर लय घाण भडकेल, तर शक्यता असेल की तिच्या तोंडातून काही निघू शकतं. तर प्लीज एक्सक्यूज करा, बस ॲज अन एन्जॉयमेंट पर्पजसाठी घ्या. तर तिला मी जस्ट कॅमेरा तिथं प्लेस करतो आतमध्ये हे बोलून की तू जस्ट हे कर आपलं, म्हणजे तू काम करत राहा, मला थोडंसं क्लिप भेटेल की तू घरी येऊन काम करत होती, मग ते ॲड करता येईल व्लॉगमध्ये. तसं मी ठेवतो फोन आणि मग नंतरला गपचूप फुगा ठेवून मग तो फुगा फोडतो तिच्या पायाच्या इथं. ओके, let start. बसू दोन मिनटं बसा. भाव्याला काय भरवतोय मी? शिरा बनवलाय तिच्यासाठी, तो भरवणार आहे. काय बनवणार आहेस तू? डाळ भात. फोन ठेवतोय मी इथे, बस मला क्लिप दे, काहीतरी काम करतेस त्याचे. इथे उभी राहा, पुढे पुढे हलणार आहे का तू? तो डोकं कट नाही झालं पाहिजे का? हा
हम्म.
हा, इथे जरी आली तरी तुझं डोकं व्यवस्थित दिसते, सगळं व्यवस्थित आहे. काहीतरी बस असं करपला करप राहा बोलतोय, करत राहा. मी टाइम लॅप्स लावलाय, फास्ट फास्ट होत राहील. ठीक आहे. अद्रक टाकणार आहे.
हम्म.
काय घाबरली पूजा?
घाबरले.
मला वाटलं जास्त घाबरशील, ओरडशील बिरडशील.
हट.
जास्त घाबरली नाही ती. बघू दुसरं काहीतरी नंतर ट्राय करू. ब्रेड बटर, सॉरी काय जॅम बटर बनवते पूजा.
मला नाही बनवत आहे मी, तुला बनवते.
मग का तू का नाही खाणार?
मला नाही आता, मी सकाळचं खाईन.
का सकाळचं खाईल म्हणजे पास्टमध्ये जाऊन खाणार आहे का भूतकाळमध्ये?
हम्म.
का उद्या सकाळी? का तसं
आता माझा मूड नाही, कारण का मी चीज ब्रेड टोस्ट खाल्लाय.
मूड नाही? अरे ते गेलं उडत का गपचूप?
ऐसा नहीं होता है.
का बरं तसं? तू घाबरली नाही फुगा फुटला एवढा पाठी ते?
कशाला घाबरायचं?
ठीक आहे, बघू मग थोडंसं लेवल वाढवू आपण.
तर लवकरच येईल फ्रेंड्स काहीतरी प्रँक व्हिडिओ पूजावरती, तिला घाबरवण्याचंच. तर जे काही रिॲक्शन असेल प्लीज एक्सक्यूज करा, कारण की पूजा जेव्हा घाबरते किंवा रागवते.
काय काय झालं? बघ ते बघ, काय झालं?
काय झालं बाप रे, पूजा जेव्हा घाबरते किंवा रागवते तेव्हा तिला, पूजा तू बघायचं ना माझा हात आहे ते, तेव्हा तुझ्या तोंडातून काही निघतं.
काय झालं बेटा?
माझ्यासाठी काय अपशब्द पण असू शकतो रागात, तर प्लीज एक्सक्यूज करा, आमच्या दोघांमध्ये चालतात आहे थोडंफार.
काय काय झालं? काय काय
काय झालं मम्मा घाबरली? दे तिला, दे चल मी ते भरवून टाकतो लवकर. आणि ते काय दोनच ब्रेड बाबाला टिफिनला देते ते,
तुला तुला धर,
मला टिफिनला दोन ब्रेड कुणासाठी आहेत? बाळ पण अगं दोनच
तुला रे धर ना हर्ष. दोन अजून खाणार आहेस?
पूजा, दोन कोण खातं? ही पोरगी पण चार नेईल टिफिनला, जे नेणार नेणार असेल तेव्हा शाळेमध्ये एका वर्षात.
हे बघ, मला वाटलं तू खाणार नाही जास्त म्हणून दोनच केले मी.
अरे कमाल आहे यार, तुला माझी क्वांटिटी माहिती आहे तरी पण वा. एका साईडला जाम ब्रेडची तयारी, एका साईडला ब्लॅक चहा, आणि ह्याच्यामध्ये काय कुकरमध्ये काय बोल ना यार, डाळ भात.
काय असेल तू सांग ना.
मग
डाळ
भात मग?
भात कशाला पाहिजे, चपाती आहे तर.
अरे वा, मला वाटलं आपल्याकडे भातच बनतो ना त्याच्यामुळे.
काय झालं बेटा?
काय झालंय हो करायला? काय नाही झालं, मम्मा नाही घाबरली फुग्याला. चला दुपारचं काही शेअर करायला जमलं नाही फ्रेंड्स, कारण की भाव्या पण झोपते, मला थोडं घरातलं आवरायचं असतं थोडंफार, प्लस दुसरे व्हिडिओज इतर म्हणजे इतर व्हिडिओज पण एडिट करायचे असतात, तर प्रिव्हियस व्हिडिओचे पण परफॉर्मन्स वगैरे चेक करत असतो. तर आता आम्ही बसलो नाश्ता करायला, थोड्या वेळात आम्ही जाणार आहोत कुठे पूजा ते मंदिर.
गणेश जयंती आहे म्हणून आम्ही सिद्धिविनायक मंदिरात जातोय आणि याचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल.
आजचा ब्लॉग इथेच पूर्ण
आजचा ब्लॉग इथेच पूर्ण
पूर्ण करू, भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आजचा ब्लॉग इथेच पूर्ण करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, ब्लॉग मध्ये.
हा, thank you so much for watching.
Thank you so much for watching. Bye bye.
कसं थोडंसं आता जमतंय तसं तिच्याकडून करवून घेतोय हळूहळू. एकदा तिची प्रॅक्टिस झाली की मग काय माहिती उद्या फोन तिच्याच हातात असेल लवकरात लवकर. काय झालंय ते काय माहिती, सारखं हो करते. ते फुगा फोडला ना ते कदाचित त्याच्यामुळे ती काहीतरी नाही का काहीतरी झालंय असं दाखवायचंय. मम्मा घाबरली पण नाही तुझी, काहीच नाही झालं एवढं.